पौर्णिमेला शिवलिंगावरील उपाय. पौर्णिमेच्या दिवशी बेलपत्र घ्यावे आणि त्यावर एक तांदूळाचा दाणा ठेवावा. त्यानंतर चंद्रमौली महादेवांचा जप करत ते शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करा आणि ते पाणी बेलपत्रावर अर्पण करा आणि आपली इच्छा बाबांना सांगावी. धनप्राप्ती होईल. आजारी व्यक्तीचे नाव आणि गोत्र जप करून शिवलिंगावर पिंपळाचे पान आणि दुर्वा अर्पण करा. त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करताना शिवलिंगावर जल अर्पण करा. हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही करता येतो. पौर्णिमेच्या दिवशी कमलगट्टा घेऊन एक तांब्याचे भांडे घ्यावेत आणि कमलगट्टा शिवलिंगाजवळ ठेवा आणि उत्तरेकडे तोंड करून उभे राहा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करताना शिवलिंगावर एक एक करून पाच बेलाची पाने अर्पण करा. बेलपत्र अर्पण करताना पानाचा खालचा भाग तुमच्या दिशेने असावा. यानंतर भांड्यात ठेवलेले पाणी शिवलिंगावर अर्पण करा आणि तुमची इच्छा सांगा. पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान करावे आणि पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करावे. तसेच देवी लक्ष्मीचे ध्यान करताना दिवा लावावा. ह्यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी येते. पौर्णिमेला शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण. हे मिश्रण शिवलिंगावर अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ह्यामुळे सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता लाभते. जर शक्य असेल तर गंगाजलाने शिवलिंगावर अभिषेक करावा. यामुळे पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती लाभते. जर गंगाजल उपलब्ध नसेल तर कोणत्याही पवित्र नदीच्या पाण्याने अभिषेक करू शकता. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पौर्णिमेला शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करणे खूप फायदेशीर मानले जाते. यामुळे धनधान्याची कमतरता दूर होते. अभिषेकानंतर शिवलिंगावर चंदन आणि भस्म लावावे. चंदन लावल्याने मन शांत राहते आणि समाजात मान सन्मान वाढतो असे मानले जाते. भस्म शिवाला अत्यंत प्रिय आहे आणि ते लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. शिवांना बेलपत्र, धतुरा आणि शमीपत्र अर्पण अत्यंत प्रिय आहेत. पौर्णिमेला शिवलिंगावर हे अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. बेलपत्राची तीन पाने एकत्र असावीत. शिवाला पांढरी फुले विशेषतः प्रिय आहेत. आकडा, मंदार आणि शमीचे फुले अर्पण केल्याने मोठे पुण्य मिळते असे सांगितले जाते. याशिवाय शिवलिंगावर दूध, भांग, तांदूळ, रुद्राक्ष, थंडई, मालपुवा आणि हलवा यासारख्या गोष्टी अर्पण केल्या जातात. पौर्णिमेला भगवान शंकराची पूजा करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे रोगांपासून मुक्ती मिळते आणि अकाली मृत्यूचे भय दूर होते. पूजेनंतर शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि सुख समृद्धी टिकून राहते. जर तुमच्या लग्नात अडथळे येत असतील तर शिवलिंगावर केशर मिसळलेले दूध अर्पण करा. यासोबतच देवी पार्वतीची योग्य पद्धतीने पूजा करा. असे केल्याने भगवान shiv आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने चांगल्या नात्यांचे प्रस्ताव लवकरच येऊ लागतात. भगवान shiv आणि माता पार्वतीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. विशेषतः ज्यांना विवाहाशी संबंधित समस्या येत आहेत त्यांच्यासाठी शिवलिंगावर केशर मिसळलेले दूध अर्पण केल्याने केवळ विवाहातील अडथळे दूर होत नाही तर जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी देखील येते. पार्वती देवीची पूजा केल्याने महिलांना विशेष लाभ होतात आणि त्यामुळे त्यांच्या जीवनात स्थिरता आणि समृद्धी येते. या उपायांमुळे लग्नात येणारे अडथळे दूर होतात आणि लवकर लग्न होण्याची शक्यता निर्माण होते. एकवीस बिल्व पानांवर चंदनाच्या लाकडाने ओम नमः शिवाय लिहा आणि शिवलिंगावर अर्पण करा. असे केल्याने भगवान shiv खूप प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद नेहमीच भक्तांवर राहतात. याशिवाय बैलाच्या रूपात पूजल्या जाणाऱ्या भगवान शिवाचे वाहन नंदीला हिरवा चारा खाऊ घातल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि सर्व संकटे दूर होतात. भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी बिल्व पानाचे विशेष महत्त्व आहे. चंदन आणि ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर एकवीस बेलपत्र अर्पण केल्याने भगवान shiv अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. ह्यासोबतच नंदीला हिरवा चारा खाऊ घालण्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. ह्या उपायामुळे जीवनात आनंद आणि शांती तर मिळतेच, पण सर्व समस्याही सुटतात. अशा प्रकारे भगवान shiv आणि त्यांचे वाहन नंदी यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावे, त्यात काळे तीळ घाला आणि शिवलिंगावर अर्पण करा. यासोबतच ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत राहा. असे मानले जाते की ह्या पद्धतीमुळे भगवान shiv प्रसन्न होतात आणि शनी दोषाचा प्रभाव देखील कमी होतो. शिवलिंगाला पाणी अर्पण करताना तांब्याच्या भांड्याचा वापर विशेषतः प्रभावी मानला जातो. काळ्या तिळांमध्ये मिसळून अर्पण केल्यास भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी ते एक शक्तिशाली उपाय बनते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत केल्याने भगवान शिवांचे विशेष आशीर्वाद मिळतात. यासोबतच हा उपाय शनी दोषाचे प्रभाव दूर करण्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे जीवनातील अडथळे आणि त्रासांपासून आराम मिळतो. या प्रकारची पूजा केल्याने केवळ भगवान shiv यांचे आशीर्वाद मिळत नाही तर शनी दोषामुळे उद्भवणाऱ्या समस्याही दूर होतात.
पिठापासून अकरा शिवलिंगे बनवा आणि त्यावर अकरा वेळा पाणी घाला. या उपायाने मूल होण्याची शक्यता वाढते. यासोबतच शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण केल्याने मुलांशी संबंधित समस्या दूर होतात. शिवलिंगाच्या पूजेमध्ये पिठापासून बनवलेले अकरा शिवलिंगाचे विशेष महत्त्व आहे. जेव्हा ह्या शिवलिंगावर अकरा वेळा पाण्याचा अभिषेक केला जातो तेव्हा संतती होण्याची शक्यता अधिक वाढते. याशिवाय शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करून नंतर पाणी ओतल्याने मुलांशी संबंधित सर्व अडथळे दूर होतात. ही उपाय केवळ मूल होण्यासाठीच उपयुक्त नाही तर मुलांच्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी देखील अत्यंत प्रभावी मानले जाते. या प्रकारची पूजा केल्याने भगवान शिवांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुख समृद्धी राहते. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर आगमन करतात. सकाळी उठल्यानंतर पिंपळाच्या झाडासमोर काहीतरी गोड आणि पाणी अर्पण करा. या दिवशी तुमचे दैनंदिन काम संपवून स्वतःला शुद्ध करा आणि नंतर हनुमानजींच्या मंदिरात मातीचा दिवा लावा आणि हनुमान चालीसा पाठ करणे योग्य राहील. पौर्णिमेच्या रात्रीचा चंद्रप्रकाश आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात काही वेळ बसल्याने मनाला शांती मिळते. चंद्राकडे काही वेळ पाहिल्याने डोळ्यांना थंडावा मिळतो आणि दृष्टी देखील वाढते. असे मानले जाते की ह्या दिवशी ध्यान करावे, त्यामुळे खूप फायदे होतात. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या चित्राला अकरा कवड्या अर्पण करा आणि त्यावर हळदीचा तिलक लावा. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या कवड्या लाल कापडात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. या उपायाने घरात पैशाची कमतरता भासत नाही. दर पौर्णिमेच्या दिवशी ह्या कवड्या तुमच्या तिजोरीतून बाहेर काढा आणि त्या देवी लक्ष्मी समोर ठेवा. त्यानंतर हळद हळदीचा टिळा लावा. नंतर दुसऱ्या दिवशी त्या लाल कापडात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायम राहील. पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान करणे सामान्यतः शुभ असते. तांदूळ चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.